कर्जतमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत नगर परिषद हद्दीत विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, बांधकाम सभापती विवेक दांडेकर, पाणीपुरवठा सभापती वैशाली मोरे, मुख्याधिकारी वैभव गारवे, नगरसेवक राहुल डाळिंबकर, नगरसेवक बळवंत घुमरे, नगरसेविका प्राची डेरवणकर, पुष्पा दगडे, नगरसेवक उमेश गायकवाड, नगरसेवक संकेत भासे, माजी नगरसेवक निलेश घरत, दीपक मोरे, नगर अभियंता मनीष गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.